नागपूर शहरातील सीताबर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक मोठा सेक्स रॅकेट उघडकीस आला आहे. टुरिस्ट प्लाझा इमारतीतील metro spa health and wellness सेंटरवर गुन्हे शाखा आणि सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकाने कारवाई केली आहे. या कारवाईत एक महिला आरोपीला अटक करण्यात आली असून 4 पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. 14 जुलै रोजी नागपूर शहराच्या सीताबर्डी भागात पोलिसांनी पिटा कायद्याअंतर्गत सुमारे 4.5 तासांची कारवाई केली आहे. स्पा सेंटरचं नाव होतं metro spa health and wellness centre for unisex, जे टुरिस्ट प्लाझा बिल्डिंगच्या दुसऱ्या माळ्यावर अनुभव टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या बाजूला कार्यरत होतं. या कारवाईत आरोपी 30 वर्षीय महिला हिला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळावरनं एकूण 37,730 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यात DVR, 2 mobile, condom, रोख रक्कम इत्यादींचा समावेश आहे. या धाडीतून 4 पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. या प्रकरणी कलम 143 भारतीय न्याय संहिता व पिटा कायद्याचे कलम 3, 4, 5 आणि 7 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपासासाठी आरोपी आणि जप्त मुद्देमाल सीताबर्डी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. नागपूर शहरातील स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या अनैतिक व्यवसाय उघडकीस आणणारी ही कारवाई निश्चितच पोलिसांची मोठी कामगिरी मानली जात आहे. यापुढे अशा ठिकाणी कायदेशीर कडक कारवाई होईल असा इशारा पोलिसांकडून देण्यात आला आहे.